आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. संच मान्यतेसाठी तीस सप्टेंबर हीच अंतिम तारीख, कोणत्याही बदल नाही. दुसरीसुद्धा अपडेट आपण पाहणार आहोत. पंधरा ऑगस्टला शाळेमध्ये कवायत संचलन कार्यक्रम घेण्याचे शिक्षण आयुक्तालयाचे निर्देश. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चित नवनवीन update Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. राज्यातील सर्व शाळांसाठी संच मान्यता प्रक्रियेतील अंतिम तारीख म्हणून तीस सप्टेंबर हीच तारीख निश्चित करण्यात आलेली आहे. या संदर्भात काही ठिकाणी एकतीस जुलै ही अंतिम तारीख असावी अशी चर्चा झाली होती. मात्र यासंबंधी शासनाने कोणताही अधिकृत निर्णय घेतलेला नाही. तसेच कोणतेही नवीन परिपत्रक किंवा शासन निर्णय जी आर जारी करण्यात आलेला नाही. पूर्वीपासून संच मान्यतेसाठी तीस सप्टेंबरपर्यंतच्या विद्यार्थ्याच्या पटसंख्येच्या आधारे निर्णय घेतला जातो. विद्यार्थ्याच्या प्रवेश प्रक्रियेसाठी जुलैपर्यंतची मुदत असते आणि त्यानंतर अंतिम पटसंख्या स्थिर होते. त्यामुळे शासनाने सर्व बाबीचा विचार करून तीस सप्टेंबर हीच अंतिम तारीख निश्चित ठेवलेली आहे. राज्यातील सर्व शाळांनी याची नोंद घ्यावी आणि संच मान्यतेसाठी आवश्यक कारवाई तीस सप्टेंबरच्या पटसंख्येच्या आधारेच करावी. ही माहिती वरिष्ठ अधिकाऱ्यांशी झालेल्या चर्चेच्या आधारे स्पष्ट करण्यात आली आहे. दुसरे अपडेट पाहतो. पंधरा ऑगस्ट शाळांमध्ये कवायत संचलन कार्यक्रम घेण्याचे शिक्षण आयुक्तालयाचे निर्देश. स्वातंत्र्यदिनी आणि प्रजासत्ताक दिनानिमित्त महाराष्ट्रातील सर्व माध्यमाच्या सर्व व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये उत्साहपूर्ण उपक्रम राबविण्याचे निर्देश शिक्षण आयुक्त शालेय शिक्षण सचिंद्र प्रतापसिंह भापरसे यांनी दिले आहे. शासनाच्या परिपत्रकानुसार दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने सर्व शाळांमध्ये साधारणतः वीस मिनिटांचा कवायत संचलन कार्यक्रम आयोजित करण्यात यावा. यासाठी वेगवेगळ्या वयोगटातील विद्यार्थ्यांचा समावेश असलेले कवायतीचे प्रकार निवडावेत. संचलनात स्वातंत्र्य लढ्याविषयी जनजागृती होईल याची काळजी घ्यावी असेही नमूद करण्यात आले आहे. देशभक्तीपर पार्श्वसंगीत, संपर्क पेहराव आणि पूर्व सराव याचा वापर करून हे सादरीकरण प्रभावी करावे अशी सूचना करण्यात आली आहे. तसेच सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनी प्रभातफेरी, भाषण, निबंध, कविता स्पर्धा, खेळ, प्रदर्शनी अशा विविध कार्यक्रमाचे आयोजन अनिवार्यपणे करावे. सर्व शाळांनी आपल्या पातळीवरून कार्यक्रमाची योग्य आखणी करून सदर कार्यक्रमाचा अहवाल शिक्षण आयुक्त कार्यालयाकडे सादर करावा असे स्पष्टपणे आदेशात म्हटले आहे. मार्गदर्शन व्हिडिओची लिंक संबंधित अधिकाऱ्यांना पाठवण्यात आली असून त्यानंतर कवायत कार्यक्रमाचे आयोजन करणे अपेक्षित आहे. ह्या आदेशामुळे विद्यार्थ्यांमध्ये राष्ट्रीय अभिमान, देशभक्ती व ऐतिहासिक जा जाणीवा विकसित होतील असा विश्वास व्यक्त करण्यात आला आहे. आयुक्त शिक्षण महाराष्ट्र शासन शिक्षण आयुक्तालय यांच्या स्वाक्षरी निघालेले महत्त्वपूर्ण परिपत्रक पंधरा ऑगस्ट निमित्त विशेष कार्यक्रमाबाबत प्रजासत्ताक दिनाबाबत सूचना देण्यात आलेल्या आहे. पत्र एकतीस बारा दोन हजार चोवीस व एकोणीस सात दोन हजार पंचवीस प्रति संलग्न आहे. ह्या पूर्ण सूचना आपण बघितलेल्या आहे. अजूनही चॅनलवर आपण नवीन असाल, चॅनलचं बटन आहे सबस्क्राईब, त्याला टच करा. असेच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. लाईक, कमेंट, सबस्क्राईब, मित्रांना शेअर करायला विसरू नका.